गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
घोळक्यात उभे असलेल्या मित्राला बरोबर चल असे म्हणाल्याने टोळक्याने तरुणाला तू मोठा शहाणा झाला का असे म्हणून दगडी फरशीने मारहाण करून जखमी केले. आई वाचविण्यास आली तर तिलाही मारहाण केली. मुलाला घेऊन आई उपचारासाठी रुग्णालयात गेली असताना टोळक्याने घरात शिरून सामानाची तोडफोड केली. याबाबत सुमित सावंत यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी आकाश मोरे, जतीन भोळे, रोहित शेट्टी, सनी सणस यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार धनकवडीतील शंकर महाराज वसाहतीतील समाज मंदिर येथे सोळा मार्च रोजी रात्री साडे अकरा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे रात्री कळस येथे जाणार होते. त्यासाठी ते घरातून बाहेर पडले. समाज मंदिराजवळ मुले उभी होती. फिर्यादी व त्यांचा मित्र हर्षद साळुंखे यांनी या मुलांमधील एका मित्राला आपल्याबरोबर चल असे म्हणाले. त्यावर टोळक्यातील मुलांनी तू मोठा शहाणा झाला का असे म्हणून फिर्यादी व हर्षद साळुंखे यांना फरशीने मारहाण केली. त्यांना वाचविण्यासाठी त्यांची आई मध्ये पडली असता त्यांनाही या टोळक्याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मोठमोठ्याने ओरडून आम्ही इथले भाई आहोत, आमच्या वाट्याला जायचे नाही, नाहीतर आम्ही कोणालाच सोडणार नाही असं म्हणून दहशत निर्माण केली. त्यामुळे लोक घाबरून निघून गेले. फिर्यादी हे जखमी झाल्याने भारती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेले होते. तेव्हा हे टोळके त्यांच्या घरात शिरले. त्यांनी घरातील फ्रीज, गॅस, शेगडी व इतर सामानाची तोडफोड केली. ज्या मित्राला ते बोलवायला गेला होता तोही या टोळक्याबरोबर तोडफोडीत सामील झाला होता. पोलीस उपनिरीक्षक फिरोज शेख तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.